मी डॉक्टर श्रीकांत बहुल सर यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त करावं. डॉक्टर श्रीकांत बहुलकर सर.
आचार्य नागार्जुन यांच्या मूलमध्यमकारिका या ग्रंथाचा मराठी अनुवाद जयकर गायकवाड आणि शीतल कंगे यांनी केला, तो आज प्रसिद्ध होतो आहे. याबद्दल त्यांचं मनापासून प्रथमतः अभिनंदन करतो. बौद्ध साहित्यामध्ये जयकर गायकवाड यांनी सांगितल्याप्रमाणे पुष्कळ वैविध्य आहे. बौद्धांनी एकूण चार भाषांमध्ये वाङ्मय निर्मिती केली. पाली, प्राकृत, बौद्ध मिश्र संस्कृत म्हणजे पाली आणि प्राकृत यांच्या प्रभावाखालचं संस्कृत ज्याला बुद्धिस्ट हायब्रिड संस्कृत म्हणतात, आणि अभिजात संस्कृत त्याला क्लासिकल संस्कृत म्हणतात. या चार भाषांमधली निर्मिती पाहिली तर आश्चर्य वाटतं की एवढं प्रचंड वाङ्मय निर्माण झालेलं आहे, पण त्याची फारशी कल्पनाच येत नाही, माहितीच नसतं. बौद्धांनी अगदी वेदापासून अनेक ग्रंथांचा अभ्यास केला, भारतीय तत्त्वज्ञानाचा अभ्यास केला, काव्यशास्त्राचा अभ्यास केला, छंदशास्त्राचा अभ्यास केला आणि आपल्या रचनामध्ये ते सगळं वापरलं. त्यामध्ये बौद्ध तत्त्वज्ञानाचे ग्रंथ हे बरेचसे अभिजात संस्कृत म्हणजे क्लासिकल संस्कृतमध्ये तयार झालेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला व्याकरणाची किंवा छंदाची चूक दिसत नाही आणि अतिशय चांगली शैली आहे. पण त्याच्याबरोबरच केवळ त्या शब्दांचं किंवा त्या कारिकांचं भाषांतर करून पुरेसं नाही, ते समजून घेतलं पाहिजे. कारण जरी शब्द संस्कृत असले, अगदी त्यातले काही वैदिक काळापासून असले, तरीसुद्धा त्यांचा नेमका बौद्ध तत्त्वज्ञानाच्या संदर्भात अर्थ काय पाहायला लागतं आणि त्यामुळे ते समजून घेतल्याखेरीज त्याचं भाषांतर करता येतं.
मला विशेष वाटलं जयकर गायकवाडांनी त्यांच्या पी एच डीसाठी सुद्धा जो अभ्यास केला आहे, करता आहे, तर तो तत्वज्ञानाचा अभ्यास आहे. शंकराचार्यांनी केलेलं बौद्धांचं खंडन आणि त्याला दिलेलं उत्तर हा त्यांचा अभ्यासाचा भाग आहे. हे अतिशय कठीण आहे आणि ह्या सगळ्याचा साध्या पद्धतीने संस्कृतमध्ये अनुवाद, संस्कृतमधून मराठीमध्ये अनुवाद करणं शक्य नाही. मराठी इंग्रजीत खूप झालेलं आहे, एकेका ग्रंथांची अनेक भाषांतरं झालेली आहेत, हिंदीमध्ये पुष्कळसं झालेलं आहे, पण मराठीमध्ये त्यातलं फारसं येत नाही. अगदी चांगली चांगली स्तोत्र बौद्धांनी रचली आहेत, त्यातला एक अतिशय उत्तम शतपंचाशत स्तोत्र याचा आभ साळुंखे यांनी फार चांगला अनुवाद केलेला आहे. असे काही थोडे सोडले तर तो महाराष्ट्रामध्ये मराठी येणाऱ्या माणसांना, ज्यांना संस्कृत येत नाही किंवा फारसं येत नाही, अशा लोकांसाठी काय आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे. तेव्हा त्यामुळे या दोघांनी जो प्रयत्न केला आहे आणि त्याला आमचे मित्र डॉक्टर प्रदीप गोखले यांनी मार्गदर्शन केलं, त्यामुळे त्या अनुवादाबद्दल निश्चिंत राहायला हरकत नाही, कारण तो त्यांनी स्वतः माझी खात्री तपासल्याखेरीज, त्याला मान्यता दिल्याखेरीज छापायला दिलाच नसता. आणि जयकर गायकवाडांनी त्याच्यासाठी खूप परिश्रम केले. त्यांनी असं म्हटलं, मला संस्कृत शिकायचं आहे काही काळांपूर्वी, आणि त्यांनी संस्कृत शिकायचा प्रयत्नही केला आहे, पण अजूनही त्यांना फारसा संस्कृत शिकायच्या संबंधी संधी उपलब्ध झाली नाही असं मला वाटतंय. पण त्याच्या काही पद्धती आहेत, मी त्यांना सविस्तर सांगेन सुद्धा की स्वयं अध्ययन पद्धतीने संस्कृत शिकता येतं आणि अशा पद्धतीने परदेशातले, भारतातले अनेक लोक संस्कृत शिकतात. आणि तीच पद्धत माझ्या इतक्या वर्षाच्या साठ वर्ष मी संस्कृतचा अभ्यास केला त्याच्यावरनं मी सांगतो की वर्गात शिकवणं, क्लासरूम टीचिंगपेक्षा सेल्फ स्टडी हा जास्त लाभदायक आहे. या पद्धतीने आम्ही काही भाषा शिकलो. म्हणजे उदाहरणार्थ तिबेटन भाषेचा अभ्यास मी तिबेटकर सरांनी आणि लता देवकर मॅडम यांनी मिखायल हान या आमच्या गुरूंबरोबर केला. पण सगळं आम्ही पहिल्यांदा करायचं, भाषांतर करायचं आणि मग ते त्यातला चुका सांगायचं. या पद्धतीने केलं तर ते चांगलं होतं. तशी काही पुस्तकं उपलब्ध आहेत आणि स्वतःच आपण ते कष्ट करायचे. आम्ही फक्त शिक्षक म्हणून मार्ग दाखवणार. तुम्हेही किच्च मातप्पम अथातारो तथागता, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या पद्धतीने जयकर गायकवाडांनी आणि शीतल जोरी यांनी स्वतः परिश्रम केले आणि हे काम केलं, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. अशाच पद्धतीने एकेका ग्रंथाचा अभ्यास जर केला आणि ते मराठीत आणले तर मराठी माणसाला तत्त्वज्ञान, बौद्ध तत्त्वज्ञान म्हणजे काय हे कळेल. ही सुरुवात आहे आणि त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना सहस्र जय भीम. जयकर गायकवाड आणि शीतल जोरी या तरुण मित्रांनी जो अनुवादित केलेला जो ग्रंथ आहे नागार्जुन कृत मूल मध्यम कारिका, हा जो मूळ ग्रंथ जो आहे या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा या आपल्या विद्यापीठाच्या ज्ञानेश्वर सभागृहामध्ये मंगलमय वातावरणामध्ये आणि ज्ञानी विद्वान पंडितांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होत आहे. जवळपास अतिशयोक्ती वाटणार नाही, परंतु विचार मंचावरती जे स्थानापन्न असलेले बौद्ध तत्वज्ञानाचे गाढे अभ्यासक, मी इयत्ता चौथीपासून गोखले सर, तुम्हाला आठवत असेल, एक छोटा मुलगा हा पॅन्टूमध्ये तुमच्या तत्वज्ञान विभागामध्ये स्टॅम्प गोळा स्टॅम्प कलेक्ट करायला यायचा. आम्ही ह्या चाळीमध्ये, पत्र्याच्या चाळीमध्ये राहत होतो सेवक वसाहतीमध्ये. माझे मित्र युवराजजी भोसले, सोनवणे, चव्हाण, आमची चार पाच जणांची टोळी चौथीमध्ये असताना गोखले सरांच्या दालनामध्ये असायची आणि गोखले सर आपला एक एक स्टॅम्प द्यायचे. आणि तेव्हापासून बौद्ध तत्वज्ञान पाली तत्वज्ञान विभाग आणि गोखले सर यांची आम्हाला लागलेली ती संगत आहे, त्यांचं मार्गदर्शन आहे. असे आदरणीय डॉक्टर प्रदीप गोखले सर यांनी या अनुवादित ग्रंथासाठी मी फक्त आता ही प्रस्तावना चाळली, वाचलेली नाही, आणि इतकी सुंदर म्हणजे त्याला एक अकॅडमिक किंवा एक वजनदार हातात घेतल्यानंतर बौद्ध तत्वज्ञानाचा काय आविष्कार आहे, ती प्रस्तावना वाचली. खरंच जयकर गायकवाड आणि शीतल झोरी यांचं मी भाग्य म्हणणार नाही, परंतु हा तुमच्यासाठी असणारा सरांचा एक मोठा आशीर्वाद आहे. आणि त्याच जोडीला तितक्याच ताकदीचे बोरुळकर सर, तुमचे खूप व्याख्यानं तुमच्या संस्कृत विभागामध्ये असल्यापासून आम्ही केली आहे. आणि हे दोन्ही दिग्गज या ग्रंथासाठी आहे. खरंच एक मोठी पर्वणी आहे. ही जी पर्वणी आहे बहुलकर सरांची आणि माझे मित्र या विचार मंचावरती आहेत, ज्यांनी या ग्रंथाचं ज्यांनी समीक्षण केलं ते माझे विद्यार्थी मित्र राजाभाऊ भैलुमे आणि ज्यांच्या समेत मी एक तीन दशकं काम केली ते आमचे मार्गदर्शक डॉक्टर लोखंडे सर. या विभागामध्ये आता मी संचालक आणि विभाग प्रमुख म्हणून काम करतोय, त्या विभागामध्ये सरांनी काम केलेलं आहे. विद्यार्थी दशेपासून ते आतापर्यंत लोखंडे सरांचं आम्हाला नेहमी मार्गदर्शन लाभले असे आदरणीय डॉक्टर लोखंडे सर. आणि पाली विभागाचे जे विभाग प्रमुख आहेत देवकर सर, या आपल्या विद्यापीठाचे रजिस्ट्रार आमचे मित्र डॉक्टर विजय खरे सर आले, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया.
सर्वप्रथम विचारमंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपली क्षमा मागतो की वेळेच्या आणि इतर कार्यामुळे येऊ शकलो नाही वेळेवर, परंतु जयकरने जो ग्रंथ लिहिलेला आहे आपला शून्यवादाचे जनक नागार्जुनकृत मूल्यमदक कारिका, खरं म्हणजे या ग्रंथाने प्रत कालच मला जयकरने रात्री दिली आणि मला म्हटलं की तुम्ही या, मी म्हटलं मी शुभेच्छा द्यायला येईल. अतिशय जे काही विचारमंथन या ठिकाणी होत आहे त्याच्यामध्ये जयकर गायकवाड आणि शीतल जोरी यांच्या यांचा प्रथम आपण जोरदार टाळ्या सत्कार स्वागत करा. विचारमंचावरील या संपूर्ण बौद्ध संस्कृतीचं भारत आणि महाराष्ट्रभर ज्यांनी काम केलं ते आदरणीय श्रीकांत बहुलकर, आदरणीय डॉक्टर प्रदीप गोपे, आमचे मित्र राजूभाऊ भैलुमे, आमचे एकदम जवळचे मित्र धनंजय लोखंडे सर, विलास विजय आमचे आढाव सर, त्याचबरोबर या ज्यांनी हे ग्रंथ आपल्यासमोर दिलेले गोंदन प्रकाशकाचे सर्व मान्यवर आणि उपस्थित मान्यवर. खरं म्हणजे शून्यवादाचं जनक आपण नागार्जुन कृत मूल्यमदक कारिका असं जे टायटल आहे या पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे, त्याबद्दल पुन्हा मी त्यांचं स्वागत करतो. परंतु एकच.
या ठिकाणी जी नवीन जनरेशन आहे, या नवीन जनरेशनने पुस्तक लिहिताना, लेख लिहिताना ज्या थेरॉटिकल अंडरस्टँडिंग आहे, एखादा नवीन मांडणी करायची असेल तर त्याला काही बेस, ती बेस जर नसेल तर मग तुम्हाला संपूर्ण तुमची विचारमंथन करण्याची प्रक्रिया ही थोडीशी बदलते. आणि म्हणून हे त्यांचं संशोधनपूर्वीचं प्रकाशन आहे. संशोधन पी एच डी अजून मला वाटतं तो शेवटच्या टप्प्यात आहे देवकर सर. तत्पूर्वी त्यांनी हा प्रयोग केलेला आहे की शून्यवादावर विशेषतः नागार्जुनच्या मताच्या संदर्भामध्ये आज या याच्यावर लिहिणं, मला माहीत नाही याच्यातलं काय कन्क्लुजन, परंतु विशेषतः बुद्ध धर्माचा अभ्यास करत असताना तुम्ही बुद्ध धर्म धर्माचं विवेचन हे ज्या ज्या ठिकाणी धम्म गेलेलं आहे किंवा धर्म गेलेला आहे, बौद्ध धर्म गेला आहे, त्या त्या ठिकाणी लोकल संस्कृतीशी अकोमोडेट होऊन त्या ठिकाणी धर् बौद्ध धर्माने वेगवेगळ्या पद्धतीचे कल्चर दिलेले आहे. तर तुम्ही जर जपानमध्ये गेलात तर शिंतोइझम आणि बुद्धिझम, शिंतोइझमच्या सोबत बुद्धिझम आहे. तुम्ही जर चायनात गेलात तर त्या चायनामध्ये बुद्धिझम हा थोडा वेगळा आहे. तुम्ही जर म्यानमारमध्ये गेलात, म्हणजे म्यानमारमध्ये साधारणतः नव्वद पंच्याण्णव टक्के बुद्धिस्ट असूनही त्या ठिकाणी आज जो लष्करी राजा आहे त्याच्या आधिपत्याखाली देशाचा कारभार आहे. म्हणजे धर्म हा लोकशाही शिकवतो, परंतु तिथे लोकशाही राबवणारा हा राजेशाहीचा किंवा लष्कराचा प्रमुख आहे. किंवा श्रीलंकेत जर गेला तर श्रीलंकेचं वेगळे आणि महाराष्ट्रात आणि भारतामध्ये बौद्ध धर्माचं वेगवेगळे आयाम आपल्याला पाहायला दिसतात. आणि म्हणून विशेषतः ज्यावेळेस आपण असे लिखाण करतो त्यावेळेस हे वेगवेगळे आयाम जोपर्यंत आपण समजून घेत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपल्याला आजच्या याच्यात धर्माचं अधिष्ठान नेमकं काय हे समजून समजता येणार नाही.
अध्यक्ष डॉक्टर देवकर सर, विचारमंचावर उपस्थित असलेले सर्व अभ्यासक, विद्वान आणि उपस्थित मित्र हो, बौद्ध तत्वज्ञानाबद्दल आकर्षण असणं हे ही काही म्हणजे हे एक सरळ अशी गोष्ट नाही. कारण लगेच प्रश्न विचारता येतो की बौद्ध तत्वज्ञानाबद्दल म्हणजे काय, कशाबद्दल आकर्षण आहे? कारण तत्वज्ञानामध्ये खूप विचार वैविध्य आहे आणि माझ्या बाबतीत जर मला म्हणाल की तर मला ज्या प्रमाणात इहवादी बौद्ध तत्वज्ञानाबद्दल आकर्षण आहे किंवा आंबेडकरवादी बौद्ध तत्वज्ञानाबद्दल आकर्षण आहे, तेवढं महायान बौद्ध तत्वज्ञानाबद्दल नाही. पण तरीही आकर्षणाचे सुद्धा अनेक प्रकार असू शकतात. म्हणजे वैचारिकदृष्ट्या आयडिओलॉजिकली मला काय पटतं वगैरे हा एक दृष्टिकोन असू शकतो, पण कुठल्या एक्झरसाईजमध्ये मी रमतो असं जर विचारलं तर युक्तिवादांच्या एक्झरसाईजमध्ये मी रमतो. आणि नागार्जुनाबद्दल मला आकर्षण वाटण्याचं कारण म्हणजे नागार्जुनाचं जे काही साहित्य आहे ते युक्तिवादांनी खचून भरलेलं आहे. असं पुन्हा ते युक्तिवादांनी भरलेलं आहे असं म्हणत असताना ते कशा प्रकारच्या युक्तिवादांनी भरलेलं आहे? जर आपण एकंदर भारतीय तत्वज्ञान हे वाद पद्धतीने परस्पर संघर्षातून पुढे गेलेलं आहे आणि त्या प्रत्येक दर्शनाने स्वतःचे काही युक्तिवाद मांडलेले आहेत, इतरांचं खंडन केलेलं आहे, खंडन मंडनाच्या पद्धतीने ते पुढे गेलेलं आहे. पण नागार्जुनांचे जे युक्तिवाद आहेत आता मध्यमक शास्त्रामधले किंवा त्यांचा विग्रह व्यावर्तनी सारखा ग्रंथ आहे त्यामधले, ते अतिशय विलक्षण युक्तिवाद आहेत असं नेहमीच्या युक्तिवादाच्या चौकटीमध्ये बसणारे ते युक्तिवाद नाही. नेहमीची जी काही भारतीय तत्वज्ञानातली चौकट आहे की अनुमान म्हटलं की त्याच्यामध्ये पक्ष, हेतू, साध्य, व्याप्ती, संबंध असं सगळं दाखवलं की तो युक्तिवाद हा सुतर्कित किंवा तो प्रमाणभूत युक्तिवाद असा म्हटला जातो. तशा प्रकारचे युक्तिवाद नागार्जुनांनी केलेले नाही. ते खंडनपर युक्तिवाद आहे, ते आक्रमक शैलीत केलेले युक्तिवाद आहे. आपण ज्या काही सर्वसाधारण समजुती घेऊन आपलं सगळं जीवन जगत असतो, व्यावहारिक जीवन जगत असतो, त्यालाच बौद्ध परंपरेमध्ये लोकसमृती सत्य असं म्हटलं जातं. त्या लोकसमृती सत्यावर सत्याचे जे वेगवेगळे घटक आहेत, ज्या वेगवेगळ्या समजुती आपण धरून चाललेलो आहोत, त्या सगळ्या समजुतींवर हल्ला करण्याचा प्रयत्न, त्या समजुतींबद्दल आक्षेप घेण्याचा प्रयत्न हा नागार्जुनांनी केलेला आहे. कारण त्याच्या मते या सगळ्या समजुती या स्वभाववादावर आधारित आहेत. आणि या सगळ्याचं नातं बौद्ध परंपरेशी काय आहे, तर शेवटी तुम्हाला तृष्णा मुक्ती पाहिजे, तृष्णेतून मुक्ती पाहिजे. आणि ही तृष्णा कशातून निर्माण होते याची वेगवेगळी उत्तरं वेगवेगळ्या बौद्ध संप्रदायांनी दिलेली आहेत. ह्या शून्यवादामध्ये दिलेलं उत्तर असं की स्वभाववादातून तृष्णा निर्माण होते, वस्तूंना स्वभाव आहे, वस्तूंना काहीतरी असं निश्चित असं अस्तित्व आहे की जे आपण विचारामध्ये पकडू शकतो, असं मानण्यातून आपण या सगळ्या जगाला मानसिकदृष्ट्या चिकटतो, त्यामध्ये आपली तृष्णा निर्माण होते आणि त्याच्यातून जर मुक्त व्हायचं असेल तर हे जे गृहीतक आहे की वस्तूंना स्वभाव आहे तेच आपण क्वेश्चन केलं पाहिजे, तेच आपण त्यावरच आपण त्याचं परीक्षण केलं पाहिजे. आणि म्हणून या सगळी जी प्रकरणं आहेत मध्यमक शास्त्रातली त्याला परीक्षा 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 असं नाव आहे, प्रत्यय परीक्षा, गतागत परीक्षा वगैरे वगैरे. म्हणजे प्रत्येक समजुतीचं त्यामध्ये परीक्षण आहे. आणि
धन्यवाद वाघमारे. नागार्जुनकृत मूलमध्यमक कारिका या पुस्तकाचे आता प्रकाशन झालेले आहे. खरं म्हणजे जयकर गायकवाड आणि शीतल जोडी यांना मी धन्यवाद देतो की अशा प्रकारचं पुस्तक तुम्ही आम्हा वाचकांसाठी उपलब्ध करून दिलं. या प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय आयुष्मान डॉक्टर महेश देवकर, डॉक्टर विजय खरे, प्रभारी कुलसचिव, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, डॉक्टर प्रदीप गोखले, ज्येष्ठ अभ्यासक विचारवंत, आमचे गुरुवर्य डॉक्टर धनंजय लोखंडे, उपस्थित बंधू भगिनी. खरं म्हणजे मी या पुस्तकाची समीक्षा करता आलो नाही, कारण मूळ संस्कृत भाषेतलं जे काही श्लोक आहे त्या संबंधी माझा अभ्यास नाही किंवा त्या भाषेसंबंधी माझा अभ्यास नाही. मी जयकरांना म्हणलो की बाबा मी या पुस्तकाची समीक्षा कसं करायचं, ते म्हणले सर तुम्ही उपयुक्तता काय आहे पुस्तकाची त्या अंगाने बोलावं अशी आमची इच्छा आहे. खरं म्हणजे प्रकाशनाच्या वेळी जास्त बोलायचं नसतं, पण पुस्तक का वाचावं, कोणत्या दृष्टिकोनातून वाचावं, त्याची उपयुक्तता काय आहे याच्यावर मात्र भाष्य केलं पाहिजे असं मला वाटतं. खरं म्हणजे मी एक दलित साहित्याचा अभ्यासक आहे. दलित साहित्याचं नामकरण बदलत चाललं आहे. ज्या लोकांनी दलित साहित्यासंबंधी उठाव केला, लेखन केलं, तेच लोक म्हणायला लागले आता आमचं साहित्य दलित साहित्य नाही, आमचं बौद्ध साहित्य. कुणी म्हणतं आंबेडकरवादी साहित्य. जेव्हा लेखक, वाचक, समीक्षक यांचा एक प्रवाह तयार होतो आणि तो नामकरण करू इच्छितो, याचा अर्थ काय, समाजामध्ये काहीतरी मानसिक पातळीवर, बौद्धिक पातळीवर परिवर्तन होत चाललं आहे. त्याच्या संज्ञा आहेत, ज्या परंपरेने आलेले आहे ते नाकारण्यासाठी एक समूह पुढे चाललेला आहे. म्हणजे काय, समाजाची एक डिमांड आहे की ते बौद्ध साहित्य निर्माण झालं पाहिजे. मी एक दलित अभ्यासक असल्यामुळे म्हणतो, बौद्ध साहित्य म्हणजे काय? बुद्धांच्या अंगाने लिहिलेलं साहित्य म्हणायचं का? जे जे लोकांनी धर्मांतर केले त्यांच्या साहित्याला बौद्ध साहित्य म्हणायचं का? पण तसं म्हणता येणार नाही आपल्याला. म्हणजे दलित साहित्याची ओळख काय आहे? वेदना, विद्रोह, नकार, ही दलित साहित्याची ओळख आहे. आणि नंतर अहिंसावाद, मैत्री, करुणा ह्याची थोडी दलित साहित्यामध्ये ओळख येत चाललेली आहे. जेव्हा आपण बौद्ध साहित्य म्हणू तेव्हा त्यामध्ये आपल्याला मध्यम मार्ग हा आला पाहिजे. प्रतीत्यसमुत्पादन उत्पाद ही संकल्पना वेगळ्या अंगाने आली पाहिजे, अनित्यवाद आला पाहिजे, अशा आमच्या अपेक्षा. पण स्वतः मी एक अभ्यासक असताना मी पाहतो की या अंगाने जास्त मांडणीच नाही, आणि जी काही मांडणी आहे ती वरवरची आहे. मध्यम मार्ग कशाला म्हणायचं माहितीच नाही. आम्ही म्हणतो की मग टोकाची अहिंसा नाही आणि टोकाची करुणा नाही, त्याचा मध्यम मार्ग म्हणजे मध्यम मार्ग असेल. प्रतिसमुत्पाद संबंधी आम्ही काय म्हणतो किंवा कार्यकारण भाव प्रत्येक गोष्टीला असतो आणि तो कार्यकारण भाव दाखवला म्हणजे विज्ञानवाद. अशी ढोबळमानाच्या संकल्पना आम्ही याकडे पाहतो. पण जेव्हा हा ग्रंथ मी चाळला, विशेषतः गोखले सरांना धन्यवाद देईल, त्यांची प्रस्तावना जेव्हा वाचली मी, मला पूर्ण समजली असं अजिबात नाही, परंतु बौद्ध तत्वज्ञान काय चीज आहे आणि त्या अनुषंगाने आपली वाटचाल कशी झाली पाहिजे. आणि मग मी कळत नकळत बाबासाहेबांच्या धर्म आणि धम्म याच्या अंगाने विचार करतो. खरं म्हणजे कम्म कर्म, धम्म धर्म शब्दाच्या अंगाने एकच अर्थ, पण बाबासाहेबांनी जाणीवपूर्वक धर्म आणि धम्म यात फरक केला. विद्वान माणसं, कर्तृत्व माणसं ती संज्ञा बदलू शकतात. जर कोणी पाली भाषेचा अभ्यास करत असेल आणि तो म्हणत असेल की धर्म आणि धम्म हा एकच आहे, ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बदलले. म्हणजे धर्म काय म्हणतो आहे की धर्मामध्ये सगळ्या गोष्टी कशा आहेत, ह्या उत्तर देत नाहीये धर्म. धर्म काय करतो आहे, श्रद्धेच्या अंगाने प्रयत्न करतो, प्रतिवाद करत नाही. म्हणजे मी हमेशा म्हणतो की धर्मामध्ये बऱ्याच वेळा प्रभावित करून अंकित करणे ही संकल्पना असते. जग कोणी निर्माण केलं, तारे कोणी निर्माण केले, तो म्हणतो देवाने केले, अल्लाने केले, गॉडने केले. बोलायचं नाही, त्याला प्रतिवाद करायचा. इथे प्रतिवाद केलाय, धर्मामध्ये प्रतिवाद आहे. धर्मामध्ये जग काय निर्माण झालं, मी गौतम बुद्धांचा प्रश्न जग निर्माण केलं म्हणजे जे माझ्या वाचनात आले ते आता पालीचा अभ्यासक आहे देवकर सर, त्यांच्या पुढे बोलणं म्हणजे अवघड गोष्ट आहे. पण माझ्या वाचनात जे आलं की भगवान गौतम बुद्ध म्हणले की तुला त्याचं करायचं काय, हा तुझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे का जग निर्माण केलं, तुझ्या जीवन मरणाचे जे प्रश्न आहेत त्या संबंधी बोल. म्हणजे वर्तमानामध्ये आपण जगलं पाहिजे, वास्तवाच्या अंगाने विचार केला पाहिजे, हा संदेश. पण एवढं करून सांगून फायदा नाही. मग इतर गोष्ट कशी आहे, धम्म कशाला म्हणायचं, म्हणजे एखादी गोष्ट उकल कशाने करायची, कोणती फिलॉसॉफी असली पाहिजे, कोणतं सिद्धांत दिलं पाहिजे, या संबंधी मात्र मराठीत एवढं आलं नाही. म्हणून हे पुस्तक म्हणजे मला बराच वाटतं की दलित साहित्याची किंवा बौद्ध साहित्याची सौंदर्यशास्त्र हे धम्माच्या म्हणजे बुद्धाच्या तत्वज्ञानाच्या अनुषंगाने सौंदर्यशास्त्र असावं. अविनाश डोळस यांचं यावर भाषण फार छान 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 होतं. म्हणजे भदंत भाम आम्ही साहित्य विचार शिकवतो, म्हणजे असे अनेक भदंत होऊन गेले जे बौद्ध विचारांवर आधारित. मग या मध्यमार्गाच्या अनुषंगाने, शून्यवादाच्या अनुषंगाने एक सौंदर्यशास्त्र साहित्याची निर्मिती, साहित्याचा आस्वाद हे काही मांडणी करता येईल का? जो तो आपल्या दृष्टिकोनातून पाहतो, आपल्या फॅकल्टीच्या अंगाने पाहतो. मी या पुस्तकात त्याच अंगाने पाहतो. म्हणजे शून्यवादाचा, मध्यम मार्गाचा, साहित्याची निर्मिती, साहित्याचा आस्वाद या अनुषंगाने काही प्रयास करता येईल का, अभ्यास करता येईल का? तर मला या पुस्तकामुळे माझ्या आशा पल्लवित झाल्या. याचं जर वाचन झालं, चिंतन झालं आणि त्यानंतर पुन्हा दुसरं पुस्तक जे आहे नागार्जुन यांचा शून्यवाद, तर मला वाटतं की त्याचा आमच्यासारख्या अभ्यासकाला, समीक्षकाला फार फायदा होऊ शकतो. तुम्ही सहज एखादी गोष्ट पाऊल उचललेला, परंतु त्याची किती डिमांड आहे, त्याची गरज आहे, ते पुस्तक वाचल्यावर मला कळलं. पण मला एक असं वाटतं की सरांचं वाचत असताना की काही संकल्पनाचं तळटीपामध्ये गोखले सर स्पष्टीकरण दिलं पाहिजे किंवा उदाहरण हवे. तुमचं जर उल्लेख केलं, उदाहरण दिल्यानंतर म्हणजे तुमच्या पातळीवर एखादी गोष्ट सोपी वाटते, पण कॉमन माणसाला तर काहीच वाटत नाही, काय म्हणते तेच कळत नाही. म्हणून पुस्तकामध्ये प्रत्येक गोष्टी तळटीपा असला पाहिजे. ते काय सिद्धांत नाही, त्याचं तुम्हाला व्यवहाराच्या उदाहरणाच्या अनुषंगाने देता आलं पाहिजे. काही ठिकाणी काय झालं तर आपण खऱ्या अर्थाने हे जे आहे बौद्ध विचारद्वार जो मानवी मानवाच्या केंद्रवर्ती आहे, मानवाला केंद्र धरून मानवाच्या कृतीच्या अंगाने विचार करतो आहे, ते जगाला कल्याणकारी होईल असं मला वाटतं. आणि जेव्हा मध्यम मार्ग, शून्यवाद हे बौद्ध साहित्यातून व्यवहाराच्या पातळीवर मांडले जातील, त्याच्यावर वेगळ्या अंगाने चर्चा होणार आहे. एक दहा एक वर्षामध्ये या अंगाने या ठिकाणी चर्चा होईल असे मला वाटतं. जर हा प्रयास झाला, ती गरज आहे काळाची. कारण का सगळ्याच गोष्टी असं आपल्याला आमच्या काय म्हणतो मिथकांच्या अंगाने सोडून जमणार नाही. जगातलं पान सुद्धा त्याच्या आज्ञेप्रमाणे आज्ञेशिवाय काय होतं, हलत का दैव नाही प्रश्न सुटणार, नाही प्रश्न सुटणार. जयकर म्हणजे खरं आहे की समाजाचा कोणत्या गोष्टीवर गोष्टीचा परिणाम होतो समाजामध्ये, तर बाबासाहेबांना दोन, कायदा आणि धर्म. कायद्यात बदल केला, धर्मात बदल केला तर समाजात बदल होऊ शकतो. ही बाबासाहेबांच्या समाज सामाजिक बदलीचं सूत्र आहे, धर्म आणि कायदा. पण बाबासाहेब हमेशा कायद्याची भाषा करतायत, पण कायद्याला काय मर्यादा आहे आणि त्या मर्यादा आपल्याला धर्माच्या मार्फत काय करता येतील, पूर्ण करता येईल. म्हणून बाबासाहेबांनी कायदा बी दिला आणि धर्म पण दिला, आणि ते समाज बदलाचे सूत्र आहे. परंतु धम्म देत असताना तुम्हाला तेच म्हणलं की नेमका आपला मध्यम मार्ग काय आहे, कुठं शून्य मार्ग काय आहे, आपला जगाचा उद्देश काय आहे, आपल्या वर्तनाचं आपण विश्लेषण कसं करायचं, तर आपल्याला या अंगाने जावं लागेल. आणि त्याची पायवाट ह्या दोघांनी केली, त्याच्यामुळे मी दोघांचे काय मानतो आहे, मी इथे आभार मानतो आहे. आणि भविष्य काळामध्ये म्हणजे ज्या चार अविद्या आहेत त्यांना सांगितलं मला, ते वाचताना तर आनंद वाटला, अरे हे तर आम्हाला अपेक्षित आहे, हे तर आम्हाला पाहिजे. आत्मा नाकारा का, अनित्यवाद नेमकं काय आहे, तृष्णा नेमकं काय आहे, त्याचं स्वरूप कसं कसं असतं, हे सैद्धांतिक पातळीवर आमच्या पुढे येऊ तर आम्हाला कळेल की आम्ही कोणत्या मार्गाने वाटचाल करायची, धम्माचा विकास लोकांपर्यंत कसा जायचा आहे आणि धम्म साहित्यातून कसा मांडायचा आहे, आणि जे जो आलेला आहे त्याचं विश्लेषण समीक्षेच्या पातळीवर या अंगाने करता येईल का. आपल्याला काही धार्मिक अवडंबर चालवायचा नाहीये, लोकांचं जीवन सुकर व्हावं, आनंददायी व्हावं, त्याच्या मनातली भीती निर्माण कमी व्हावी, याच्यासाठी ही धडपड आहे. यासाठी हे पुस्तक अधिक उपयुक्त आहे असंच मला वाटतं.